नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण सराव संच दोन पॉईंट चार मधील उर्वरित उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मग चला आपण आजच्या आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. सराव संच दोन पॉईंट चार मधील आपलं चौथ्या क्रमांकाचं गणित सुरू होते. चौथ्या क्रमांकाचं गणित जे आहेत पाच एम चा वर्ग वजा चार एम वजा दोन बरोबर शून्य. आता या समीकरणाला सोडत असताना सर्वप्रथम आपल्याला सामान्य रूपाशी तुलना करून घ्यावी लागेल. म्हणजे सामान्य रूप कोणतं? एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी तुलना करून घ्यायची. ठीक आहे, तुलना करणे म्हणजे पाच एम चा वर्ग वजा चार एम वजा दोन बरोबर शून्य. म्हणून ए बरोबर पाच, बी बरोबर वजा चार, सी बरोबर वजा दोन. आता आपण सूत्राचा वापर करूया. सूत्र कुठलं आहे आपलं? तर वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. म्हणून वजा बी म्हणजे कोण? तर वजा वजा चार अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग म्हणजे वजा चार चा वर्ग वजा चार गुणेला ए म्हणजे पाच आणि बी म्हणजे सॉरी सी म्हणजे वजा दोन, छेदामध्ये दोन गुणेला ए ची किंमत किती आहे? पाच. म्हणून वजा आहे कंसाच्या बाहेर तर आतमधील कंसाचं चिन्ह बदलेल, म्हणजे चार अधिक वजा वर्गमुळामध्ये वजा चारचा वर्ग सोळा वजा चार गुणेला पाच वीस आणि वजा वीस गुणेला वजा दोन म्हणजे अधिक चाळीस, छेदामध्ये दोन गुणेला पाच म्हणजे दहा. इथपर्यंत सर्वांना समजलं असेल. पुढे जाऊया. म्हणून चार अधिक वजा वर्गमुळामध्ये किती आहे? सोळा आणि चाळीस छप्पन्न छेदामध्ये दहा. म्हणून चार अधिक वजा वर्गमुळामध्ये छप्पन्न आहे, तर या छप्पन्नचे असे अवयव पाडायचे की एकाचं वर्गमूळ निघालं पाहिजे. मग आपण जर छप्पन्नला चारने भाग दिला तर चौदा चौक छप्पन्न होतंय. किती होतंय? छप्पन्न. म्हणून चार गुणेला चौदा छेदामध्ये दहा. म्हणून चार अधिक वजा वर्गमुळामध्ये चारचं वर्गमूळ किती येईल? तर दोन वर्गमुळामध्ये चौदा छेद दहा.
ठीक आहे, इथपर्यंत सर्वांना समजलंच असेल, समजलं की नाही? मग आता म्हणून या दोघांमधून आपण दोन कॉमन काढू. दोन जर कॉमन काढला तर बे दोन्ही चार अधिक वजा बे एक बे एक येतोय. मग आपण एक तर वर्गमुळाच्या बाहेर कधीच लिहित नाही, लिहितो का? वर्गमुळाच्या बाहेर एक लिहितो का? नाही. मग एक पुसून टाकला. आता बघा, म्हणून दोन दोन अधिक वजा वर्गमुळामध्ये चौदा छेद दहा किती आलंय? दोन वर्गमुळामध्ये चौदा छेद दहा. इथपर्यंत समजलं सर्वांना? आता यांचा जर आपण विचार केला तर बे दोन्ही बे एक बे, बे पंच दहा, एक न जर पूर्ण कंसाला गुणलं तर किती येईल? दोन अधिक वजा वर्गमुळामध्ये चौदा छेद पाच. आता याला आपण दोन पद्धतीने लिहू शकतो. म्हणून दोन अधिक वर्गमुळात चौदा छेद पाच किंवा दोन वजा वर्गमुळात चौदा छेद पाच. अशा पद्धतीने आपण हे पहिलं गणित म्हणजे चौथ्या क्रमांकाचं गणित सोडवू शकतो. क्रमांकाचं गणित आहे वाय चा वर्ग अधिक एक छेद तीन वाय बरोबर दोन. मग आतापर्यंत जेवढे आपण समीकरणे बघितली त्या समीकरणामध्ये छेदामध्ये कुठला तरी अंक होत आहे का? नाही. मग जेव्हाही छेदामध्ये अंक असेल त्यावेळेला आपल्याला नेमकं काय करायचं आहे याबद्दल आपण वर्ग समीकरणाच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, आपण ते व्हिडिओ नक्की बघा. सोबतच आपले दोन पॉईंट चारच्या अगोदरच्या उदाहरणाचे सुद्धा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तेही आपले व्हिडिओ तुम्ही अवश्य बघून घ्या. आता जेव्हा छेदामध्ये जेही संख्या असेल त्या संख्येने या समीकरणाला नेहमी गुणून घ्यायचं. म्हणून समीकरण ला तीन ने गुणून, कितीने गुणायचं? तीन ने गुणून घ्यायचं. तीन ने गुणलं तर काय होईल? तीन गुणेला वायचा वर्ग अधिक तीन गुणेला एक छेद तीन वाय बरोबर दोन गुणेला तीन, म्हणजे कारण तीन ने गुणायचं आहे. तीन गुणेला वाय म्हणजे किती? तीन वायचा वर्ग अधिक तीन तीन कॅन्सल, एक गुणेला वाय म्हणजे किती? वाय बरोबर दोन गुणेला तीन म्हणजे किती? सहा. मग आता बघा सामान्य रूपाशी तुलना करायची आहे, पण आपल्याला या समीकरणाला सर्वप्रथम सरळ करून घ्यायचं घ्यावं लागेल. तीन वायचा वर्ग अधिक वाय वजा सहा बरोबर शून्य हे झालं आपलं समीकरण योग्य पद्धतीने. मग आता म्हणून ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य तुलना करून तुलना करून घ्यायची. तुलना करून घेतली तर तीन वायचा वर्ग अधिक वाय वजा सहा बरोबर शून्य, म्हणून ए बरोबर तीन, बी बरोबर एक, वायकडे काही नाही म्हणजे एक, आणि सी बरोबर वजा सहा. सूत्रामध्ये आपण या किमती ठेवूया. सूत्र आहे आपलं वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. वजा बी, वजा बी म्हणजे कोण, तर बी ची किंमत किती आहे एक, वजा एक अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग म्हणजे एक चा वर्ग वजा चार गुणेला ए ची किंमत किती आहे तीन आणि सी ची किंमत किती आहे तर वजा सहा छेदामध्ये दोन गुणेला ए ची किंमत किती आहे तर तीन. म्हणून वजा एक अधिक वजा वर्गमुळामध्ये एक चा वर्ग एक वजा चार गुणेला तीन बारा आणि बारा गुणेला सहा बहात्तर, वजा बारा गुणेला वजा सहा बहात्तर, म्हणून अधिक बहात्तर छेदामध्ये दोन गुणेला तीन सहा. म्हणून वजा एक अधिक वजा वर्गमुळामध्ये एक अधिक बहात्तर म्हणजे त्र्याहत्तर छेदामध्ये सहा. आता इथे दोन्ही चिन्ह आहे, अधिक आणि वजा आहे, मग आपण याला दोनदा लिहून घेऊया. म्हणून वजा एक अधिक वर्गमुळामध्ये त्र्याहत्तर छेदामध्ये सहा किंवा वजा एक वजा वर्गमुळामध्ये त्र्याहत्तर छेद सहा अशा पद्धतीने आपण हे दोन्ही उत्तरे लिहू शकतो. आपल्याला हे गणित सर्वांनाच समजलं असेल. आपण स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर पटकन घेऊन घ्या. सहाव्या क्रमांकाचं उदाहरण, पाच एक्सचा वर्ग अधिक तेरा एक्स अधिक आठ बरोबर शून्य. याची तुलना कोणासोबत करावी लागेल तर एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य तुलना करून करून घ्यायची तुलना. मग तुलना केली तर काय होईल, पाच एक्सचा वर्ग अधिक तेरा एक्स अधिक आठ बरोबर शून्य, म्हणून ए बरोबर पाच, बी बरोबर तेरा, सी बरोबर आठ. आता याला सूत्रात ठेवूया. बघा आपण याच्या अगोदरचे दोन्ही गणित डायरेक्ट सूत्रामध्ये ठेवले. आता आपण सर्वप्रथम बीचा वर्ग वजा चार एसी याच्यात ठेवू आणि नंतर त्या किमती तिकडे ठेवू. बीचा वर्ग वजा चार एसी म्हणजे याही पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. बीचा म्हणजे कोणाचा, तर तेराचा वर्ग वजा चार गुणिला ए ची किंमत पाच आणि बी ची किंमत आठ. तेराचा वर्ग किती होतोय, तर तेराचा वर्ग होतोय एकशे एकोणसत्तर वजा चारा पंच वीस आणि वीस गुणिला आठ किती होतंय, पटकन सांगा किती होतंय, एकशे साठ. किती होतंय, एकशे साठ. समजलं का सर्वांना? मग एकशे एकोणसत्तर मधून एकशे साठ गेले, किती राहिले, नऊ. किती राहिले विद्यार्थी मित्रांनो, तर नऊ. एकदम सोपी आहे, कठीण काहीच नाही. आता याला आपण आपल्या सूत्रामध्ये ठेवू. वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा चार एसी छेद दोन ए वजा बी, वजा बी म्हणजे बी ची किंमत होती आपली तेरा, वजा तेरा अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग एसी किती होतंय, तर नऊ छेदामध्ये दोन गुणेला ए ची किंमत किती आहे, तर पाच, लिहिली पाच. आता पुढे बघूया, वजा तेरा अधिक वजा वर्गमुळात नऊ ची किंमत येतोय तीन. किती येतोय, तीन. आता तीन आणि पाच दोन्ही दहा, किती आले, दहा. आता याला आपण दोन्ही पद्धतीने लिहून घेऊ. वजा तेरा अधिक तीन छेद दहा किंवा वजा तेरा वजा तीन छेदामध्ये दहा. आता बघा वजा तेरा आणि वजा तीन किती होतंय, तर वजा तेरा आणि वजा तीन होतंय वजा दहा छेद दहा किंवा वजा तेरा वजा तीन किती होतंय, तर वजा सोळा छेद दहा. आता इथे बघू शकतो आपण दहा एक दहा, दहा एक दहा, म्हणून वजा एक किंवा याला दहाने जर भाग दिला तर होतंय एक पॉईंट सहा, परंतु आपल्याला दशांश रूपात उत्तर नकोय, आपल्याला पाहिजे अपूर्णांक रूपात. मग अपूर्णांक कोणता, तर बे पंच दहा आणि बे आठी सोळा बरोबर वजा आठ छेद पाच.
समजलं का सर्वांना? अरे सोपा आहे बाबांनो, काही काळजी करू नका तुम्ही, काळजी करण्यासारखं काहीही नाही. तुम्ही हे गणित लिहून घ्या आपल्या वहीत योग्य. आपलं तिसऱ्या क्रमांकाचं गणित आहे. तिसऱ्या क्रमांकाचं गणित कशा पद्धतीचं आहे आपण ते बघणार आहोत. तिसऱ्या क्रमांकाचं गणित आहे एक्स चा वर्ग अधिक दोन वर्गमुळात तीन एक्स अधिक तीन बरोबर शून्य. हे समीकरण Sutracha vapar karun खालील प्रवाह आकृतीत दिलेल्या माहितीच्या आधारे सोडवा. म्हणजेच हे एक कृतीपत्रिका आहे आणि या कृतीपत्रिकेच्या आधारावर आपल्याला या प्रश्नाचे चार उत्तर द्यायचे आहेत. मग आता ते कशा पद्धतीने सोडवायचं सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या, आपल्याला तिसऱ्या क्रमांकाचं गणित अवश्य समजेल. मग तिसऱ्या क्रमांकाच्या गणितामध्ये सर्वप्रथम पहिल्या बॉक्समध्ये म्हटल्या गेलेलं आहे की एक्स चा वर्ग अधिक दोन वर्गमुळात तीन एक्स अधिक तीन बरोबर शून्य, म्हणून ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य तुलना करून ए बी सी च्या किमती काढायच्या आहे. मग ए बी सी च्या किमती काढण्यासाठी आपल्याला माहिती आहे ए ची किंमत एक्स च्या जवळ असते, म्हणजे एक्स वर्गच्या जवळ कुठलाच अंक नाही, म्हणून ए जवळ एक आहे तर ए ची किंमत किती? एक. बी ची किंमत आपल्या डोळ्याने दिसतंय, बी ची किंमत किती आहे तर बी बरोबर दोन वर्गमुळात तीन. सी ची किंमत ही नेहमी स्थिर असते तर सी ची किंमत किती असेल तर सी ची किंमत आहे तीन. मिळाल्या का नाही आपल्याला किमती? एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीने याला आपल्याला कमीत कमी वेळामध्ये सोडवता येतंय आणि आपल्या येणाऱ्या परीक्षेच्या पेपरमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवता येतंय. बी चा वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढा, दुसऱ्या बॉक्समध्ये म्हटलेलं आहे बी चा वर्ग वजा चार ए सी हे आपलं एक सूत्र आहे. बी चा वर्ग वजा चार ए सी याच्यामध्ये ह्या किमती ठेवू. बी चा वर्ग म्हणजे कोणाचा तर दोन वर्गमुळात तीनचा वर्ग वजा चार गुणेला ए ची किंमत आहे एक आणि सी ची किंमत आहे तीन. मग दोन वर्गमुळात तीनचा वर्ग होतोय, बाहेरच्या संख्येचा वर्ग म्हणजे चार आणि वर्गमुळात तीनचा वर्ग म्हणजे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल, म्हणजे किती उरले तर तीन. चार गुणेला तीन वजा चार एक चार आणि चार त्रिक बारा, तीन गुणेला चार म्हणजे बारा वजा बारा बरोबर किती तर शून्य. किती आली तर बी चा वर्ग वजा चार ए सी ची किंमत आली शून्य.
वर्गी वर्ग समीकरण सोडवण्याचे सूत्र लिहा. आता सूत्र तर आपला सर्वांना पाठच आहे. सूत्र कुठलं आहे तर वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए झालं सूत्र. पुढचं आहे सूत्रामध्ये किमती घालून समीकरणाची उकल लिहा. किमती टाकायच्या आहे, घालून म्हणजे काय, मिसळून किंवा ठेवून किंवा टाकून. मग वजा बी या सूत्रामध्ये वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए यामध्ये जर आपण किमती ठेवल्या तर वजा बी ची म्हणजे बी ची किंमत आहे, बी ची किंमत किती आहे तर दोन वर्गमुळात तीन आणि अधिक वजा वर्गमुळामध्ये बी चा वर्ग वजा चार ए सी याची किंमत किती आहे तर ती आहे शून्य. छेदामध्ये दोन गुणेला ए ची किंमत किती आहे तर ए ची किंमत आहे एक, म्हणून वजा दोन वर्गमुळामध्ये तीन आणि वर्गमुळात शून्य म्हणजे किती तर अधिक वजा शून्य छेदामध्ये दोन गुणेला एक म्हणजे दोन, म्हणून वजा दोन. आता अधिक वजा शून्य कितीही केलं तरी नेहमी काय राहील, तीच संख्या राहील, वजा दोन वर्गमुळात तीन छेद दोन. अशा पद्धतीने आपण याचं उत्तर काढू शकतो. समजली ना तुम्हाला कृतीपत्रिका? किती सोप्या पद्धतीने आपण ही कृतीपत्रिका सोडवली. अशा सोप्या पद्धतीनेच आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी दहावी, आठवी, नववी सोबतच एन एम एस आणि स्कॉलरशिपचे गणितांचे व्हिडिओ आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी M N Math Marathi YouTube चॅनलवर नेहमीच घेऊन येत असतो. म्हणूनच आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर आपण आपल्या फेसबुकवर बघत असाल तर फेसबुकवर लाईक करा, इंस्टाग्राम आणि टेलिग्रामला सुद्धा एम एन मॅथ मराठीच्या फॉलो करा. भेटूया आपण आपल्या पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.